ladki bahin yojana आणि आज आहे 10 जुलै, आज आहे गुरुवार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजूनही हप्ता आलेला नाही, त्या वाट पाहत असतील सकाळपासून. मॉर्निंग सेशनला वितरण नाही आहे, मात्र इव्हिनिंगला वितरण चालू होईल, मी त्याबद्दल सविस्तर बोलतो याच व्हिडिओमध्ये. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत जर तुम्हाला हा 12वा हप्ता जर आला नसेल तर तुम्ही काही काळजी करायची नाही, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय. बरेचसे लाभार्थी होते, त्यांना कोणत्या एखाद्या पर्टिक्युलर जिल्ह्यांमध्ये वगैरे वगैरे जर पैसे नाही आले तर ते काळजी करतात, परंतु आपल्या या चॅनलवर सर्व जिल्ह्यांच्या संदर्भात अपडेट दिल्या जाते, एका जिल्ह्याच्या संदर्भात नाही. हाही मुद्दा समजून घ्या. म्हणजे सर्व जिल्ह्यांच्या बाबतीतच आपण अपडेट देतो, त्यासाठी आपण पहिल्या हप्त्यापासून कम्युनिटी आपल्या या पोस्टमध्ये सर्व जिल्ह्यांच्या संदर्भात आपण जे आहे एक पोल पण घेतो, हेही तुम्हाला माहिती आहे, यावेळेस पण घेतलेला आहे, हीही बाब आपण समजून घ्या. पण आता राहिला मुद्दा की तोच की 12वा हप्ता सर आम्हाला आला नाही, आमचा हप्ता येणार की नाही, कारण की आता माझ्या शेजारणीला आला आहे, याला आला आहे, त्याला आला आहे, परंतु मला आला नाही. अशा प्रकारचा जर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर अजून किती दिवस वाट पाहायची आहे? आणि आणखी काही काही लोक असे पण सांगतायत सर की कागदपत्र जमा करायचे आहेत का, तर असं काही नाही, अफवांवर लक्ष ठेवायचं नाही. जर कोणतीही खात्रीशीर जर अपडेट आली तर आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर देण्यात येते, हे तुम्हाला माहिती आहे. पण त्याच्या वितरण असो किंवा कोणतीही अपडेट, प्रामाणिक आणि खात्रीशीर अपडेट ही आपल्या चॅनलवर दिल्या जाते, त्यामुळे ते बाकी तुम्ही अफवांवर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. बघा अजून किती दिवस तुम्हाला जे आहे बघा या 12व्या हप्त्याचं वितरण चालू राहील, या संदर्भात पण मी बोलतो आहे. काही कमेंट्स बघा सकाळपासून काही कमेंट्सच्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये त्यांना असं वाटतं की पैसे आले नाही, काल तर आले होते, मग आज काय झालं आहे. बघा काही जिल्हे बघा, म्हणजे बरेचसे सर्व जिल्ह्यांबद्दल आता सर्व जिल्ह्यांचे जर मी नावं घेत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल, अननेसेसरी जास्त व्हिडिओ मोठा करायला नको, कारण सर्वांचा वेळ महत्त्वाचा आहे. बघा नंदुरबार जिल्हा पैसे आले नाही असं सांगितलं, हिंगोली जिल्हा याच्यामध्ये पण सांगितले सर पैसे आले नाही वगैरे. त्याचप्रमाणे बघा पुण्यामध्ये जे सांगितले त्यांनी की पैसे आले नाही, पुण्यामध्ये पण का, अच्छा पुण्यामध्ये वितरण चालू आहे बरं का, लक्षात ठेवा, काल मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे. त्यानंतर बघा त्याचप्रमाणे खाली आणखी काय काय कमेंट्स आहेत, खाली बघा खाली सांगितलेलं आहे परत नंदुरबार जिल्हा जे आहे इथे सांगितलेलं आहे की पैसे आलेले नाही, जमा झाले नाही म्हणून. त्यानंतर बघा अकोला जिल्हा यांनी सांगितलं की सर इथे पण पैसे आलेले नाहीत. म्हणजे एकंदरीत आता मी सर्व जिल्ह्यांच्या सर्व कमेंट्स घेत बसणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक गोष्ट क्लिअर असायला पाहिजे की वितरण मॉर्निंग सेशनला चालू नाही झालेलं, परंतु इव्हिनिंगला चालू होईल, म्हणजे संध्याकाळी चालू होईल आणि उद्या चालू होईल. म्हणजे आज आणि उद्या ज्यांना ज्यांना सर्व जिल्ह्यांच्या लाभार्थ्यांसाठी सांगतोय मी आता, आज आणि उद्या ज्या ज्या लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत किंवा लाभ आलेला नाही त्या लाभार्थ्यांना दाट शक्यता आहे आज आणि उद्या पैसे मिळण्याची. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. त्या संदर्भात मी परत तुम्हाला पुरावे अनिशी येणार आहे, त्याबद्दल तुम्ही मनामध्ये शंका आणू नका. पण तुम्ही उगाच काळजी करू नका की माझा लाभ बंद झाला आहे का, माझं नाव गहाळ केलं आहे का यादीमधून, काहीही नाही. कारण की काय होतं, आपण उगाच चिंता करीत बसतो. त्यामुळे सांगतो अगदी मोजक शब्दामध्ये, परंतु तुम्हाला ॲक्युरेट आणि प्रामाणिक माहिती सांगण्याचं काम केलं जातं. बघा, काल जर तुम्ही वाट पाहत असताना की काल का नाही आम्हाला पैसे आले, तर काल काही ठराविक जिल्ह्यामध्ये पैसे आल्याचं जे आहे आपल्याकडे माहिती आलेली आहे. त्याच्यामध्ये बघा की बुधवारी काल जे पाहिलं आपण वितरण जे आहे ठराविकच जिल्ह्यामध्ये झालेलं होतं. त्यामध्ये पुणे, त्यानंतर नाशिक आणि अहिल्यानगर या 2-3 जिल्ह्यामध्येच जे आहे खास करून काल वितरण झालेलं होतं. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका की सर माझा अकोला जिल्ह्यामध्ये होता, माझा हिंगोली जिल्ह्यामध्ये होता, माझा सातारा जिल्ह्यामध्ये होता, असं काय व्हायलं वगैरे वगैरे, त्याची चिंता करू नका. आज आणि उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. सर्व जिल्ह्यांच्या बाबतीतच्या लाभार्थ्यांना बोलतो. आता जे काही उरलेले लाभार्थी आहेत त्या सर्वांना मिळेल. बघा, उर्वरित लाभार्थ्यांना कधीपर्यंत लाभ मिळेल मी परत सांगतो आहे, कारण की वितरण पुढे पुढे जात आहे, त्यामुळे मी सांगतोय तुम्हाला आज आणि उद्यापर्यंत म्हणजे 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे येतील, म्हणजे चाहे तुमचा फॉर्म कोणत्याही जिल्ह्यामधून असो. त्यानंतर बघा, काही कागदपत्रे जमा करावी लागत आहेत का, अशा काही अपडेट आहे का सर? तर अशी कोणत्याही प्रकारची अपडेट नाही, त्यामुळे अजिबात अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. त्यानंतर काही अशा पण लाभार्थी असतात, सर लाडकी बहीण योजनेसाठी काही सेपरेट स्वतंत्र KYC करायची का, तर नाही करायची आहे. पुढे बघा, ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी बोलणार तुम्हाला, त्याच्याबद्दल काय आता चिंता करू नका. त्यानंतर बघा, राहिलेल्या लाभार्थ्यांना आत्तापर्यंत जे आहे सर्व जिल्ह्यांमध्ये लाभ मिळणार का, तर त्याचं उत्तर आहे होय, कारण की जर तुम्ही पात्र असाल तर तुमचा लाभ हा सरकारला देणंच आहे, त्यामध्ये सरकार त्याच्यामध्ये टाळाटाळ करू शकत नाही. काही टेक्निकल गोष्टी असतात किंवा ते वितरणाचं आता इथून पुढे कदाचित अशा पद्धतीनेच वितरण होतील, पण काही कसे जरी झाले तर तुम्हाला खात्रीलायक आणि तुमच्या मनामधले जे काही डाऊट्स असतात तर ते क्लिअर करण्याचं माध्यम आपलं चॅनल आहे, त्यामुळे कोणी काही चिंता करायची नाही. छोट्या छोट्या ज्या बी काही तुमच्या अडचणी असतात तर त्या या चॅनलच्या माध्यमातून अगदी कमी शब्दामध्ये मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन, त्यामध्ये कोणी काही चिंता करू नका. राहिला मुद्दा, ज्यांना ज्यांना कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुम्हाला आज आणि उद्या परत पैसे येतील. त्या संदर्भात एक पुराव्यासहित व्हिडिओ येईल, त्याबद्दल पण काही कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. माझ्या मते मी तुमच्या मनामधले जेवढे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर केले असतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.